पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या 81व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत होणार सहभागी. पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष सँटियागो पेना पॅलिसिओस भारताच्या दौऱ्यावर. आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार भेट. देशाच्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संकलनानं मे महिन्यातही 2 लाख कोटी रुपयांचा ओलांडला टप्पा. नाशिक इथं 31 ऑक्टोबर 2026 रोजी होणार सिंहस्थ कुंभमेळ्याचा शुभारंभ. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील नियोजन आढावा बैठकीत कुंभमेळ्याचं वेळापत्रक जाहीर. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आरोग्य विज्ञान विद्यापीठाचं उत्कृष्टता केंद्र चक्रचं भूमिपूजन. चक्रच्या माध्यमातून संशोधन, नवोन्मेष आणि स्टार्टअपला बळ मिळेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. शेती हा संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं पुण्यात आयोजित आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉनमध्ये प्रतिपादन. प्रवाशांना दर्जेदार सुविधा देणाऱ्या एसटीला देशातील क्रमांक 1ची परिवहन संस्था घडवण्याचा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला निर्धार. IPL cricket स्पर्धेत मुंबई इंडियन्सला नमवून पंजाब किंग्सची अंतिम सामन्यात धडक. उद्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध होणार अंतिम सामना. आणि ईशान्य भारतात मुसळधार पाऊस आणि पूरस्थिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या 81व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सहभागी होणार आहेत. जागतिक दर्जाची हवाई वाहतूक पायाभूत सुविधा विकसित करण्यासह हवाई वाहतूक जोडणीचा विस्तार करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे. आजच्या जागतिक हवाई वाहतूक शिखर परिषदेत विमान वाहतूक उद्योग क्षेत्रासमोरचं विमान कंपन्यांचं अर्थकारण, हवाई वाहतूक जोडणी, ऊर्जा सुरक्षा, शाश्वत विमान इंधन उत्पादन, कार्बन उत्सर्जनात घट, निधी अर्थसहाय्य, नवोन्मेषी सुधारणा या आणि अशा अनेक महत्त्वाच्या समस्या आणि मुद्द्यांवर प्राधान्यानं चर्चा केली जाणार आहे. या निमित्तानं विमान वाहतूक क्षेत्रातली जगभरातली आघाडीची दिग्गज व्यक्तिमत्व आणि माध्यम प्रतिनिधींना भारताच्या विमान वाहतूक क्षेत्रातील उल्लेखनीय परिवर्तन आणि या क्षेत्राच्या देशाच्या सामाजिक आर्थिक विकासातील योगदानाचा अनुभव घेण्याची संधी मिळणार आहे.
पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष सँटियागो पेना पलासियोस भारताच्या दौऱ्यावर आले असून ते आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. दोन्ही नेत्यांदरम्यान द्विपक्षीय संबंधांच्या सर्व पैलूंबाबत चर्चा होण्याची अपेक्षा आहे. राष्ट्राध्यक्ष पेना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचीही भेट घेणार आहेत. पेना यांचा हा पहिलाच भारतीय दौरा असून मायदेशी रवाना होण्यापूर्वी ते येत्या बुधवारी मुंबई भेटीवर येणार आहेत. यावेळी प्रमुख राजकीय नेते, व्यापार आणि उद्योग प्रतिनिधी तसंच तंत्रज्ञांशी विविध महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर विचारविनिमय ते करणार आहेत. भारत आणि पॅराग्वे यांच्यात 1961 पासून मैत्रीपूर्ण संबंध आहेत. दोन्ही देशांमध्ये व्यापार, कृषी, आरोग्य, औषध निर्माण, माहिती तंत्रज्ञान आणि विविध क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय सहकार्य आहे. वाहन आणि औषध निर्माण क्षेत्रातल्या अनेक भारतीय कंपन्या पॅराग्वे इथं कार्यरत आहेत, तर पॅराग्वेमधल्या कंपन्याही भारतात आर्थिक योगदान देत आहेत. दोन्ही देशांमध्ये संयुक्त राष्ट्रातील सुधारणा, हवामान बदल, अक्षय्य ऊर्जा आणि दहशतवाद विरुद्ध लढा या संदर्भातल्या जागतिक स्तरावरच्या मुद्द्यांवर एकवाक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष मसातो कांडा यांची नवी दिल्ली इथं भेट घेतली. गेल्या दशकात भारताच्या वेगवान परिवर्तनामुळे असंख्य लोक सक्षम झाले. या प्रगतीचा वेग वाढवण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्नशील आहोत, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. देशाच्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संकलनानं मे महिन्यातही 2 लाख कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. या महिन्यात एकूण 2 कोटी 1 लाख इतकं वस्तू आणि सेवा कर संकलन झालं, अशी माहिती केंद्रीय अर्थ मंत्रालयानं दिली आहे. एप्रिल महिन्यात जीएसटी संकलन 2 कोटी 37 लाख रुपये होतं. आयात मालावरील जीएसटी संकलन 51,266 कोटी आहे, तर देशांतर्गत मालावरील जीएसटी संकलन 1.5 लाख कोटी आहे. नाशिक इथं 31 ऑक्टोबर 2026 रोजी सिंहस्थ कुंभमेळ्याचा शुभारंभ होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल नाशिक इथं सिंहस्थ कुंभमेळ्याची बैठक झाली. त्यात अमृत स्नानाच्या वेळापत्रकाची घोषणा करण्यात आली. या बैठकीत 13 प्रमुख आखाड्यांच्या साधू महंतांसोबत राज्य मंत्रिमंडळातील गिरीश महाजन आणि दादा भुसे हे मंत्री तसंच वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते. या दरम्यान महंत राजेंद्रदास महाराज यांनी परंपरागत शाही स्नानाला अमृत स्नान म्हटलं जावं असा प्रस्ताव दिला. उपस्थित साधू महंतांनी सकारात्मक प्रतिसाद देत हा प्रस्ताव स्वीकारला. नाशिक इथं पुढच्या वर्षी होणारा सिंहस्थ कुंभमेळा सारं जग सीमित होईल असाच असेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
कुंभमेळा निर्मळ आणि पवित्र वातावरणात होण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. इथं येणाऱ्या भाविकांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, त्यासाठी निधीची उपलब्धता करून दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. गोदावरी निर्मळ राहावी, कायम प्रभावी राहावी, तसंच कुंभचं उद्दिष्ट असून गोदावरीचं पावित्र्य अबाधित राहण्यासाठी उपाययोजना सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. कुशावर्त इथं गर्दी होऊ नये यासाठी योग्य नियोजन केलं जाईल असं ते म्हणाले.
काढलेल्या आहेत, त्यातल्या काही अंतिम स्टेजवर आहेत. जवळपास 2000 कोटी रुपयाच्या अजून निविदा या आपण काढतो आहोत. प्रामुख्यानं गोदावरी स्वच्छ राहिली पाहिजे या दृष्टीनं STPचं काम असेल, त्यामध्ये जाणारं पाणी स्वच्छ गेलं पाहिजे या दृष्टीनं सर्व प्रकारचं शुद्धीकरण असेल, जो काही साधुग्रामची जागा आहे ती जागा अधिग्रहित करण्याचा विषय असेल, हे सर्व विषय आता आपण मार्गी लावलेले आहेत. विशेषतः कुशावर्तावर जी गर्दी होते त्याची जागा फार कमी आहे त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे तिथे काय पर्यायी व्यवस्था करता येईल या संदर्भातही बऱ्यापैकी एकमत आज झालेलं आहे. एक अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारचा हा कुंभमेळा करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
वेळापत्रकानुसार 31 ऑक्टोबर 2026 रोजी रामकुंड इथं ध्वजारोहणानं कुंभमेळ्याचा शुभारंभ होईल. 24 जुलै 2027 रोजी साधुग्राम इथं आखाडा ध्वजारोहण होईल. 2 ऑगस्ट 2027 रोजी पहिलं अमृत स्नान, 31 ऑगस्टला दुसरं, तर 11 सप्टेंबर 2027 रोजी तिसरं आणि अंतिम अमृत स्नान होईल. 24 जुलै 2028 रोजी सिंहस्थ कुंभमेळ्याची सांगता होणार आहे.
कुंभमेळ्यामध्ये यावर्षी आपला जास्त वेळ चालणारा महाकुंभ आहे. म्हणजे जवळपास 31 ऑक्टोबर 2026ला ध्वजारोहण होणार आहे, तर जवळपास 24 जुलै 2028ला ध्वजावतरण आहे. म्हणजे आपण बघू शकतो की जवळपास 2 वर्षाचा हा आपला कुंभाचा पर्वकाळ आहे आणि त्याच्यामुळे साहजिकच या 2 वर्षाच्या काळामध्ये जे जे पर्वकाळ येणार आहेत त्या सगळ्याच पर्वकाळामध्ये आपल्याला स्नानाची संधी मिळणार आहे. 3 अमृत स्नान असतात, त्या तीनही अमृत स्नानांची घोषणा आज मुख्यमंत्री महोदयांनी त्या तारखांची घोषणा केलेली आहे. पण त्याचबरोबर या जवळपास 21-22 महिन्याच्या काळामध्ये जे जे पर्वकाळ येणार आहेत त्या सगळ्या पर्वकाळांवरती स्नान करण्याची पर्वणी आपल्याला नाशिक कुंभामध्ये दिसणार आहे.
दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातही शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ काल इजिप्तमध्ये कैरो इथं पोहोचलं. भारताचे इजिप्तमधले राजदूत सुरेश रेड्डी यांनी विमानतळावर शिष्टमंडळाचं स्वागत केलं. तर शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ लायबेरियाच्या दौऱ्यावर आहे. दहशतवादाविरुद्ध भारताचा लढा तीव्र करण्यासाठी तसंच शांततेचा संदेश देण्यासाठी पहिल्यांदाच अशा प्रकारे शिष्टमंडळ परदेश दौरा करत असल्याचं श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळेच हे शक्य झाल्याचं ते म्हणाले.
हमारा जो संदेश है शांति का, वो शांति का संदेश और संदेश जीरो टॉलरेंस अगेंस्ट टेररिज्म का है, वो देने का काम हम करेंगे. यूएई से हमने शुरुआत की, फिर डीआर कॉन्गो, फिर सिएरा लियोन और फिर लाइबेरिया आकर पहुंचे. सभी देशों ने जो 140 करोड़ भारतीय है, वो जो मैसेज पहुंचाना चाहते हैं, वो मैसेज हम यहां पर लेके आए. मुझे लगता है कि ये पहली बार कोई देश आतंकवाद के खिलाफ ऐसे डेलीगेशन के माध्यम से शांति का संदेश पूरे विश्व में फैलाने का काम कर रहा है, वो हमारे नरेंद्र मोदी जी ने किया.
द्रमुकच्या खासदार कनिमोई यांचं शिष्टमंडळ सध्या स्पेनच्या दौऱ्यावर आहे. आम्ही सर्व एक भारतीय दहशतवादाविरुद्ध पुकारलेला एक आवाज म्हणून आलो असून कोणतीही शक्ती भारताला ब्लॅकमेल करू शकत नाही हे जगानं समजून घ्यावं. आम्ही पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर उघड करू इच्छितो, असं त्या म्हणाल्या. भारत गेली अनेक वर्ष पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा सामना करत आहे, असं स्पेनच्या दौऱ्यावर असलेल्या शिष्टमंडळातले सदस्य कॅप्टन ब्रजेश चौटा यांनी तिथल्या नेत्यांशी संवाद साधताना सांगितलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याबद्दल त्यांनी माहिती दिली. भाजपा नेते रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल लंडनमधल्या शांतीचा चौक अर्थात टॅव्हिस्टॉक चौकातल्या महात्मा गांधींच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण केली. महात्मा गांधींनी दिलेला संदेश आणि शिकवण आजही तितकीच प्रासंगिक असल्याचं ते म्हणाले. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात भारताला दिलेल्या पाठिंब्याबद्दल फ्रान्स सरकार आणि जनतेचे आभार मानले आहेत. गोयल कालपासून फ्रान्सच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत.
फ्रान्सनं दहशतवादाविरुद्धच्या शून्य सहिष्णुता धोरणाला दाखवलेला पाठिंबा भारतासाठी मोलाचा आहे. यामुळे जागतिक समुदाय भारतासोबत असल्याचा विश्वास वाढला आहे, असं गोयल म्हणाले. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातले दृढ वैयक्तिक संबंध आणि नियमित भेटींमुळे भारत फ्रान्स संबंधांना नवी गती मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. हा पाठिंबा दोन्ही देशांमधल्या मैत्री आणि सहकार्याचं द्योतक आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या दहशतवाद विरोधी लढाईला बळ मिळालं आहे, असं ते म्हणाले. हा दौरा भारत आणि युरोपातल्या प्रमुख भागीदारांमध्ये सामरिक आणि आर्थिक संबंध दृढ करण्याचा भारताच्या कटिबद्धतेचं प्रतीक आहे. या दौऱ्यात गोयल फ्रान्सचे अर्थमंत्री एरिक लॉम्बार्ड तसंच व्यापारमंत्री लॉरेंट मार्टिन यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. भारत फ्रान्स आर्थिक भागीदारी मजबूत करणं आणि व्यापार तसंच गुंतवणूक सहकार्यासाठी नवीन संधी शोधणं यावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. वाणिज्यमंत्री फ्रान्समधल्या प्रमुख उद्योजकांबरोबरही चर्चा करणार आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
सांगून सांगून थकलो.
काय झालं?
नवी किटबॅग पाहिजे.
मग आधी कॅप्टनला सांग, नाही ऐकलं तर मॅनेजरला.
करेक्ट.
तर असंच आधी तक्रार बँकेकडे नोंदवा. 30 दिवसात उत्तर किंवा निवारण न झाल्यास CMS पोर्टलवर तक्रार नोंदवा. तेव्हा आधी बँक, मग CMS portal, नाहीतर तक्रार होईल नामंजूर. निघूया. घे आली नवी किट बॅग.
RBI सांगते,
आधी आपली बँक, मग RBI ombudsman.
बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुख्यमंत्री सहाय्यता निधी तसंच धर्मादाय रुग्णालय मदत कक्षातील सर्वांनी गतिशीलता, पारदर्शकता आणि संवेदनशीलतेनं काम करून समाजातल्या प्रत्येक गरजूला उत्तम उपचार मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं आहे. नाशिकच्या महाराष्ट्र पर्यावरण अभियांत्रिकी प्रशिक्षण संशोधन अकादमी इथं मुख्यमंत्री सहाय्यता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्षातल्या जिल्हास्तरीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षण कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाची रचना विश्वस्त भावनेनं केली आहे. परदेशातल्या औद्योगिक सामाजिक दायित्व निधी प्रमाणपत्र मिळवणारा देशातला हा पहिला कक्ष असल्याची प्रशंसा त्यांनी यावेळी केली. आता या कक्षाची जिल्हास्तरावरही स्थापना केली आहे, त्यामुळे अधिकाधिक गरजूंना याचा लाभ घेता येईल, असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते.
नाशिक इथं आरोग्य विज्ञान विद्यापीठाचं उत्कृष्टता केंद्र चक्रचं भूमिपूजन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते काल झालं. विद्यापीठं ही केवळ शिक्षण संस्था आणि अभ्यासक्रम नियोजन करणारी संस्था ठरू नयेत, तर संशोधन, नवोन्मेष आणि स्टार्टअप सुरू करणारी केंद्र व्हावीत. त्या दृष्टीनं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठानं सुरू केलेलं चक्र हे उत्कृष्टता केंद्र उपयुक्त ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सध्याच्या उपक्रमातून सामान्य माणसाला ज्या गोष्टी उपलब्ध होत नाहीत त्या त्यांना उपलब्ध करून देणारी व्यवस्था यातून निर्माण होईल असं ते म्हणाले. चक्रच्या संकेतस्थळाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. महाराष्ट्रानं वैद्यकीय शिक्षणात चांगली प्रगती केली आहे असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. यावेळी गिरीश महाजन, हसन मुश्रीफ, दादा भुसे, नरहरी झिरवळ या मंत्र्यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. शेती ही केवळ अन्न देणारी व्यवस्था नसून ती संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे. ही समज ठेवून आपण मिळून काम केलं तर महाराष्ट्राची शेती डिजिटल युगात जगाला दिशा देणारी शेती बनेल असा विश्वास उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी व्यक्त केला. देशात पहिल्यांदाच होत असलेल्या आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉनचं काल त्यांच्या हस्ते पुण्यात उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. शेती फक्त शेतकऱ्यांची जबाबदारी नसून उद्योगशास्त्र, सरकार आणि समाज यांचं संयुक्त उत्तरदायित्व आहे असं ते म्हणाले. शेतकऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं, त्यांच्या निवारणासाठी शेतीला तंत्रज्ञानाची जोड मिळावी, त्यातून नवं संशोधन आणि प्रारूप विकसित होण्यासाठी अशा उपक्रमांची शेतकऱ्यांना मदत होईल यासाठी राज्य सरकार विशेष प्रयत्न करत आहे असं त्यांनी सांगितलं. अशा उपक्रमांमध्ये शेतकऱ्यांनी स्वतः सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या उपक्रमामध्ये राज्य आणि देशातून 150 स्पर्धक सहभागी झाले आहेत. यापैकी 16 जणांना विशेष पुरस्कारानं गौरवलं जाणार आहे. या कार्यक्रमाला कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि पुणे जिल्हाधिकारी यांनी संयुक्तपणे या हॅकेथॉनचं आयोजन केलं आहे. प्रवाशांना दर्जेदार सुविधा देण्याबरोबरच कर्मचाऱ्यांनाही आर्थिकदृष्ट्या सक्षम करणाऱ्या एसटीला देशातली क्रमांक 1ची परिवहन संस्था निर्माण करणं हेच ध्येय असेल असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. एसटीच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. एसटीनं राज्याच्या कानाकोपऱ्यात समाजातल्या सर्व घटकांना सातत्यानं प्रवासी सेवा देण्याचं काम अविरतपणे केलं आहे. भविष्यात एसटी आपला शतकोत्तर महोत्सव निश्चितपणे पूर्ण करेल, कारण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आणि पाठबळ एसटीला मिळाला आहे असं ते म्हणाले. भविष्यात दळणवळण क्षेत्रात होणारे संभाव्य बदल लक्षात घेता प्रवाशांना अधिक सुरक्षित आणि स्वच्छ अशी स्मार्ट एसटी उपलब्ध करून देण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला. एसटीचा वाहननामा या कॉफी टेबल पुस्तकाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. कमी गर्दीच्या हंगामामध्ये प्रवाशांची संख्या वाढावी या उद्देशानं लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरामध्ये 15% सवलत देण्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली.
येत्या जुलैपासून ही योजना कार्यान्वित होणार आहे. प्रशासनानं नागरिकांच्या समस्यांचं तत्परतेनं निवारण करावं असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. नागपुरात आयोजित जनसंवाद कार्यक्रमात ते काल बोलत होते. राज्य सरकार समाजातल्या सर्व घटकांसाठी विविध योजना राबवतं. प्रशासनानं योग्य आणि प्रभावी अंमलबजावणीतून पात्र नागरिकांना त्यांचा लाभ देताना संबंधित समस्याही तत्परतेनं सोडवाव्यात असे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. नियोजन भवनात आयोजित या जनसंवाद कार्यक्रमात एकूण 207 नागरिकांनी आपल्या समस्या आणि निवेदनं सादर केली. प्रशासनातले विविध विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत विद्यार्थ्यांची वसतिगृह 3 तारांकित केली जाणार असून राज्यातल्या 125 वसतिगृहांसाठी 1200 कोटी रुपयांची तरतूद केली आहे, अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्यातल्या मिरज इथं 2 वसतिगृहांच्या नवीन इमारतींचं त्यांच्या हस्ते काल लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. शासकीय इमारती विद्यार्थी वसतिगृह असावीत या दृष्टीनं वाटचाल सुरू केली आहे. भविष्यात भाडेतत्वावरील वसतिगृह शासकीय इमारतीत व्हावी यासाठी प्रयत्न राहील असं त्यांनी सांगितलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जन्मस्थान असलेल्या सांगली जिल्ह्यातल्या वाटेगाव इथं राष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यात येणार असून या स्मारकासाठी शासनानं 25 कोटी रुपये निधीची तरतूद केली असल्याची माहिती सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. या स्मारकाच्या नियोजित स्थळाची पाहणी करून स्मारकाची जागा 15 दिवसात ताब्यात घेण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. स्मारक उभारणीमुळे अण्णाभाऊ साठे यांचं कार्य पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचणार असल्याचं शिरसाट यांनी सांगितलं. महाराष्ट्रासह देशाच्या इतिहासात चित्पावन ब्राह्मण समाजातील नामवंतांनी प्रत्येक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. चित्पावन ब्राह्मण संघाला सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल असं प्रतिपादन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं. नाशिक इथं श्री परशुराम भवन या नूतन वास्तूच्या लोकार्पण सोहळ्यात ते काल बोलत होते. चित्पावन समाजातल्या अनेकांनी संघर्षातून पुढे येत स्वकर्तृत्वानं पुढे येत नावलौकिक मिळवला आहे. संघानं समाजात दुधात साखर विरघळते त्याप्रमाणे कार्य करावं, सर्व ज्ञातीनं एक होऊन कार्य करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या मुंबई मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते काल झालं. जैन धर्माच्या आर्थिक आणि सामाजिक सशक्तीकरणाच्या दिशेनं शासन कार्यरत आहे. जैन समाजाच्या विकास आणि उत्थानासाठी शासन कटिबद्ध असून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं लोढा यांनी यावेळी सांगितलं. महामंडळासाठी केंद्राच्या माध्यमातून पुरेसा निधी उपलब्ध करून देणार असल्याचं राष्ट्रीय अल्पसंख्याक आर्थिक महामंडळाच्या अध्यक्ष आभाराणी सिंह यांनी यावेळी सांगितलं.
इयत्ता 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी येणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्यात येत असून नोंदणी प्रक्रियेच्या पहिल्या फेरीतल्या नोंदणीमध्ये आजपर्यंत 10 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. प्रवेश प्रक्रियेची पहिली फेरी सुरू झाल्यानंतर राज्यभरातून विद्यार्थी नोंदणी करत असून संकेतस्थळावर ताण येत असल्यानं विविध अडचणी आल्या. यावर संबंधित कंपनीमार्फत तत्काळ उपाययोजना करण्यात आल्या. ही सर्व प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडली जात असून कोणत्याही विद्यार्थ्यानं काळजी करू नये असं आवाहन राज्य शिक्षण मंडळानं केलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली 11 वर्षांचा यशस्वी कार्यकाळ पूर्ण केला आहे. या परिवर्तनकारी कार्यकाळातल्या कामगिरीचा आढावा घेणारा विशेष चर्चात्मक कार्यक्रम गाथा नवभारताची 11 वर्ष परिवर्तनाची आम्ही आपल्यासाठी 2 जूनपासून घेऊन येत आहोत. नक्की बघा.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
तेव्हा पाहायला विसरू नका गाथा नवभारताची 11 वर्ष परिवर्तनाची, 2 जूनपासून सोमवार ते गुरुवार संध्याकाळी 5:30 ते 6.
बातमी क्रिकेटची. IPL cricket स्पर्धेत यंदा नवा विजेता मिळणार असल्याचं निश्चित झालं आहे. काल झालेल्या पात्रता फेरीतल्या दुसऱ्या सामन्यात किंग्स 11 पंजाब संघानं मुंबई इंडियन्सचा 5 गडी राखून पराभव करत अंतिम फेरी गाठली. पावसाच्या व्यत्ययामुळे सामना उशिरानं सुरू झाला.
मुंबईनं 20 षटकात 6 गडी गमावत 203 धावा केल्या. जॉनी बेअरस्ट्रोच्या 38 तर तिलक वर्मा आणि सूर्यकुमार यादवनं प्रत्येकी 44 धावा केल्या. पंजाबनं 204 धावांचं आव्हान कर्णधार श्रेयस अय्यरच्या नाबाद 87 धावांच्या जोरावर एक षटक राखून सहज पार केलं. आता विजेतेपदासाठी किंग्स इलेव्हन पंजाब आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात उद्या अहमदाबाद इथं लढत होणार आहे. याआधी बंगळुरू 3 वेळा तर पंजाबनं दुसऱ्यांदा अंतिम फेरी गाठली आहे. ईशान्य भारतात पावसाचा कहर सुरूच आहे. पूरपरिस्थितीमुळे परिस्थिती गंभीर झाली असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. त्रिपुरा, मणिपूर आणि सिक्कीममध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते जलमय झाले आहेत. आसाममध्ये सततच्या पावसामुळे दिब्रुगड इथं ब्रह्मपुत्रा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तिस्ता नदीच्याही पाणी पातळीत वाढ झाली आहे. मणिपूरमध्ये भारतीय सैन्याकडून बचाव अभियान राबवण्यात येत आहे. NDRF, SDRF आणि भारतीय सैन्य यांच्याकडून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी आसाम, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश आणि मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांशी संवाद साधत परिस्थितीचा आढावा घेतला. केंद्र सरकारकडून सर्वतोपरी सहकार्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. आता राज्यातलं हवामान. दक्षिण कोकणात आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर विदर्भात तुरळक ठिकाणी विजा आणि वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आला आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ PB शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथं उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि 100% मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल 50 प्रकारातला आशय आणि 13 भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला वाव द्या PB शब्दचा आधार. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या 81व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत होणार सहभागी. पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष सँटियागो पेना पलासियोस भारताच्या दौऱ्यावर. आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार भेट. देशाच्या GST अर्थात वस्तू आणि सेवा कर संकलनानं मे महिन्यातही 2 लाख कोटी रुपयांचा ओलांडला टप्पा.
नाशिक इथं 31 ऑक्टोबर 2026 रोजी होणार सिंहस्थ कुंभमेळ्याचा शुभारंभ. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील नियोजन आढावा बैठकीत कुंभमेळ्याचं वेळापत्रक जाहीर. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आरोग्य विज्ञान विद्यापीठाचं उत्कृष्टता केंद्र चक्रचं भूमिपूजन. चक्रच्या माध्यमातून संशोधन, नवोन्मेष आणि स्टार्टअपला बळ मिळेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. शेती हा संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं पुण्यात आयोजित आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉनमध्ये प्रतिपादन. प्रवाशांना दर्जेदार सुविधा देणाऱ्या एसटीला देशातील क्रमांक 1ची परिवहन संस्था घडवण्याचा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला निर्धार. IPL cricket स्पर्धेत मुंबई इंडियन्सला नमवून पंजाब किंग्सची अंतिम सामन्यात धडक. उद्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध होणार अंतिम सामना. आणि ईशान्य भारतात मुसळधार पाऊस आणि पूरस्थिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
तुमच्या बाबतीत असं कधी घडलं आहे का की तुम्हाला लाच द्यावी लागली, न्याय मिळायला उशीर झाला, चुकीच्या कामाचं दायित्व कोणीच घेतलं?